आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बालभारतीच्या जुन्या आठवणीतील धडे आणि कविता बघत असतो. माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे की बऱ्याच जणांनी आपलं पाठ्यपुस्तक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही, तर माझी त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं. आज आपण 1978 इयत्ता दुसरीमधील injindada ingindada ही कविता बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. injindada ingindada काय करता, injindada ingindada काय करता, डब्बे मी जोडतो तुम्हाला घेतो, गावाला जातो नव्या नव्या नव्या. injindada ingindada काय करता, injindada ingindada काय करता, कोळसा मी खातो पाणी मी पितो, गावाला जातो नव्या नव्या नव्या. injindada ingindada काय करता, injindada ingindada काय करता, निशाणी बघतो शिट्टी मी फुंकतो, गावाला जातो नव्या नव्या नव्या. injindada ingindada काय करता, injindada ingindada काय करता, छुकछुक मी करतो धावायला लागतो, गावाला जातो नव्या नव्या नव्या. injindada ingindada काय करता, injindada ingindada काय करता. कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.